दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
निवडणूक जिंकण्याकरता जे कोणी म्हणून सहकार्य करतील किंवा सहकार्याचा हात पुढे देतील त्यांचं सहकार्य घेऊन आणि जे नाही देणार त्यांच्याशिवाय आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार.
ठाकरे बंधू एकत्र येणार का?
तर त्याचं उत्तर मी नाही देऊ शकणार आहे, त्याचं उत्तर दोन बंधूच देतील.
पनवेलमध्ये कामोठे येथे शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्या नेतृत्वात हा पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी मिशन पनवेल महानगरपालिका म्हणत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसंदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आले. अनंत गीते यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं की महानगरपालिका निवडणूक लढवण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला आहे. त्यांच्या आदेशानेच पनवेलमधील कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असल्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न आम्ही करू. निवडणूक जिंकण्याकरिता जे कोणी सहकार्य करतील त्यांचं सहकार्य आम्ही स्वीकारू, परंतु भाजपसोबत कधीही जाणार नाही. नवीन चेहऱ्यांना जास्तीत जास्त संधी देणार. ठाकरे बंधू एकत्र येणार का हे आता दोन बंधूच सांगू शकतील.
महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ही निवडणूक लढवण्याचा निर्णय हा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या आदेशानेच आज हा पनवेल महानगरपालिकेतील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा इथं संपन्न झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असल्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी मिळावी हा आमचा प्रयत्न असणार आहे. परंतु निवडणूक जिंकण्याकरता जे कोणी म्हणून सहकार्य करतील किंवा सहकार्याचा हात पुढे देतील त्यांचं सहकार्य घेऊन आणि जे नाही देणार त्यांच्याशिवाय आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार. भाजपबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही.
ठाकरे बंधू एकत्र येणार का?
तर त्याचं उत्तर मी नाही देऊ शकणार आहे, त्याचं उत्तर दोन बंधूच देतील. नाही, महाविकास आघाडीचा निर्णय महाविकास आघाडी घेईल, कारण त्याच्या अजून बैठका व्हायच्या आहेत. आता नोटिफिकेशन काढण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे जूनच्या अखेरपर्यंत आणि त्याच्यानंतर मग निवडणुका जाहीर होणार आहे 4 महिन्याच्या अवधीत. त्यामुळे आघाडीची अजूनही काही चर्चा बैठका झालेल्या आहेत. जो काही निर्णय घ्यायचा असेल ते पक्षप्रमुख घेतील.
सर, आगामी निवडणुकामध्ये आता जे नवीन चेहरे आहेत त्यांना तुम्ही संधी द्याल का किंवा आढावा घेणार आहात का तुम्ही?
निश्चितपणे देणार, जास्तीत जास्त नवीनांना संधी देणार.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.